तर आता बघूया आपण सोमवार म्हणजे उद्याच अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय शेअर बाजारात संभाव्य पातळ्या, तांत्रिक पातळ्या जर बघायचं झालं म्हणजे टेक्निकल लेवल लेवल्स बघून घेऊया. निफ्टी फिफ्टीसाठी नो ट्रेडिंग झोन असणार आहे तो म्हणजे चोवीस हजार तीनशे चाळीस ते चोवीस हजार चारशे ऐंशी. या झोनमध्ये मार्केट कदाचित दिवसभर खेळण्याचे चान्सेस आहे, पण यदा कदाचित इथून मार्केट वरच्या बाजूला निघाल्यास म्हणजेच चोवीस हजार चारशे ऐंशीच्या वर निघाल्यास तर तो निघण्याचं कारण म्हणजे की तो ओळखायचा कसा, तर पंधरा एम एमची कॅन्डल आणि हिरवी कॅन्डल तयार झाली चोवीस हजार चारशे ऐंशीच्या वर, तर त्यासाठी आपला पहिला रेजिस्टन्स असणार आहे चोवीस हजार पाचशे साठ आणि त्यालाही तोडून वरती जात असल्यास म्हणजे तो काही लगोलगच असं डायरेक्ट जाणार नाही आहे. त्यासाठी मार्केट अगोदर वरती जाऊन थोडा खाली येईल, मग वरती जाऊन थोडा खाली येईल, अशा पद्धतीनेच मार्केट वर जाणार आहे. तर पहिला रेजिस्टन्स आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे चोवीस हजार पाचशे साठ. दुसरा रेजिस्टन्स आपल्यासाठी असणार आहे तो चोवीस हजार सहाशे छत्तीस. ही एक खूप महत्त्वाची लेवल आपल्याला दिसते, ज्या सात ऑगस्टला म्हणजे मागच्या आठवड्यातला जो शेवटचा होता तो तिथं हाय मारलेला आहे, तो आपल्यासाठी हा सेकंड लेवलचा महत्त्वाचा रेजिस्टन्स आपल्यासाठी ठरू शकतो. त्यानंतर तिसरा रेजिस्टन्स असणार आहे तो म्हणजे चोवीस हजार सातशे. इथं येण्याचं मार्केट खूपच अवघड आहे किंवा नाहीच्या बरोबर आहे, इथपर्यंत येण्याच येऊ शकत नाही असं वाटतंय, पण आलाच तर येऊ शकतो. तर त्यानंतर आपण आता सपोर्ट बघूया. जर चोवीस हजार तीनशे चाळीसच्या खाली रेड कॅन्डल पंधरा मिनिटाची जर खाला खाली क्लोजिंग देत असेल तर पहिला सपोर्ट आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे चोवीस हजार दोनशे सत्तर. दुसरा सपोर्ट असणार आहे तो खूप मोठा आणि चांगला म्हणजे चोवीस हजार दीडशे. तर आपल्याला बघायला मिळेलच की मार्केट एवढं तोडू शकेल का. आता त्याच्यानंतर आता ह्या गोष्टींसाठी शेअर बाजारावर जो काही परिणाम करणारे घटक आहेत किंवा ज्या काही प्रमुख बातम्या आहेत त्या म्हणजे U S trade tariff offset. अमेरिकेने भारतावर कमी टॅरिफ जाहीर केला तरी निर्यात आधारित सेक्टरवर दबाव कायम आहे, बाजार सावधानमध्ये आहे. कमजोर कॉर्पोरेट नफा म्हणजे क्वार्टर वन दरम्यान निफ्टी फिफ्टी कंपन्यांचा नफा फक्त सात पॉईंट पाच टक्के वाढला, जो मागे पडलेला दर दर्शवतो. I T आणि बँकिंग सेक्टर विशेषतः मंदीच्या दबावाखाली आहेत. आर बी आयचे धोरण, आर बी आयने पाच पॉईंट पाच टक्केवर स्थिर ठेवल्यामुळे व्यापार धोरणातील अनिश्चितता लक्षात घेतली जाईल. जी डी पी अंदाज राखला आणि महागाई ओझं कमी करण्याची भूमिका ठाम कायदेशीर तंत्रावर आहे. दीर्घकालीन विश्वास, बँक ऑफ अमेरिका आणि रॉयटर्स पोल अशा अंदाजांच्या समोर म्हणजे यासारख्या कंपन्यांच्या अंदाजांनी ज्यात दीर्घकालीन वाढीसाठी विश्वासाची बाजू दृढ आहे. हंगामी अस्थिरता नाकारणारे पण निकटकालीन सावधगिरी दर्शवणार. घरेलू पुरव पुरवठा मागणी आणि खर्च पाहायचा झाला तर डिलॉइटच्या अहवालानुसार भारतातील खपत आणि भांडवली खर्चात स्थिरता आहे. निवृत्तीकरता लाभदायक संकेत असणार आहेत. महत्त्वाचे दिवस म्हणजे आठवड्याच्या मध्य, विशेषतः बारा ऑगस्ट. बारा ऑगस्ट हा बाजारासाठी ट्रेंड बदलण्याचा दिवसभर होऊ शकतो, अशी अपेक्षा तज्ज्ञांकडून व्यक्त केली जाते. तर सारांश बघता रेजिस्टन्स चोवीस हजार साडेपाचशे हा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन गोष्टी ठरवू शकतो निफ्टीसाठी. मूलभूत घटकमध्ये आर बी आयचे धोरण, महागाई, जी डी पी, गृह खर्च. त्यानंतर रेजिस्टन्सकडे जायचं ठरलंच तर यू एस टॅरिफ, निर्यात दबाव कमकुवत नफा वाढवू शकला तर, आणि टिपणी दीर्घकालीन सकारात्मकता असल्यास तर आपल्याला वरच्या बाजूला म्हणजेच रेजिस्टन्स मिळू शकतो. निष्कर्ष, सोमवार अकरा ऑगस्ट रोजी बाजार तांत्रिकदृष्ट्या संहत आणि दिशाहीन असू शकतो. स्पष्ट दिशा मिळायला ब्रेकआउट आवश्यकता आहे, जसं की चोवीस हजार चोवीस हजार पाचशे. आणि व्यापार धोरण, क्वार्टर वन निकाल, आर बी आय धोरण आणि वैश्विक व्यापार तणावावरील बातम्या या बाजाराला पुढील दिशा देऊ शकतात. बारा ऑगस्टला बाजाराची स्पष्ट हालचाल होण्याची शक्यता उभी असेल. अशा प्रकारे गेल्या एक तारखेपासून तर आत्तापर्यंतचं आणि उद्या काय होऊ शकतं यावर आपण लेवल्ससुद्धा ड्रॉ करून घेतलेले आहेत. तर बघूयात उद्या काय घडतं आहे. जर रेजिस्टन्स म्हणजे आपला नो ट्रेडिंग झोन जर तोडून र रेजिस्टन्सकडे जात असेल तर एक चांगल्या लेवल तुम्ही घेऊ शकताय, मिळवू शकताय. जो काही ट्रेडिंग सेशन आपण हा घेतोय किंवा माहिती घेतोय ही फक्त एक अभ्यासू वृत्तीने घेतलेली आहे. सो तुम्ही सुद्धा आपला स्वतःचा अभ्यास करूनच एंट्री घ्या आणि प्रॉफिट मिळवा. तर इथंच आपण इथलं आजचं भाषण संपवू किंवा म्हणजेच हे सेशन संपवू आणि भेटूया उद्या. धन्यवाद.